नमस्कार मित्रांनो, मी पवन साळवे, Nirbhidpavan two point zero या यूट्यूब चॅनलमध्ये आज मी पुन्हा तुमचं स्वागत करतोय. आज आपण निवडणुका संदर्भात बोलणार आहोत. मतदार यादीमध्ये आपलं नाव नसेल तर त्याच्यावर कोणकोणत्या प्रकारे परिणाम होतो या संदर्भात देखील आपण आज बोलणार आहोत. तर चला तर आपण पाहूया. Election थांबू शकतात फक्त एका या कारणामुळे. तर कसे कारण तर पाहूया. निवडणुका म्हणजे लोकशाहीचा उत्सव, पण जर ही मतदार यादीच चुकीची असेल तर त्या उत्सवाचं काय? आज आपण जाणून घेणार आहोत मतदार यादी करणाला म्हणजेच इलेक्ट्रॉल रोल प्युरिटी याला एवढं महत्व का दिलं जातं आणि त्यामुळं निवडणुका कशा थांबू शकतात. इलेक्ट्रॉल रोल प्युरिटी म्हणजे काय या संदर्भात आपण बोलणार. मतदार यादी म्हणजे कोणाला मतदानाचा अधिकार आहे याची अधिकृत नोंद म्हणजे, पण अनेकदा यादीत बोगस नावं, मृत व्यक्तींची नावं, स्थलांतरित लोकांची नावं किंवा अपात्र नागरिकांची नावं राहतात. त्यामुळे निवडणुकीची पारदर्शकता देखील धोक्यात येते. म्हणूनच निवडणूक आयोग नियमितपणे शुद्धीकरण प्रक्रिया राबवते. आणि याला कायदेशीर आधार कसा मानला जातो? ही फक्त प्रशासकीय प्रक्रिया नाही तर ती कायद्याने बंधनकारक आहे. Maharashtra नगरपालिका कायदा एकोणीसशे पासष्ट कलम दहा A, Election shall not be held unless the electoral roll is duly prepared and published according to law. म्हणजेच जर मतदार यादी कायदेशीर पद्धतीने तयार आणि प्रसिद्ध झालेली नसेल तर निवडणूक घेता येत नाही. हा महत्वाचा मुद्दा मानला जातो. स्टेट election commission का थांबवू शकतो निवडणुका? अनेकदा मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर चुका, बोगस नावं किंवा वगळलेली पात्र नावं आढळतात. अशा वेळी राज्य निवडणूक आयोग म्हणजेच स्टेट election commission निवडणुकीची प्रक्रिया थांबवू किंवा पुढे ढकलू शकतात. त्याचं मुख्य कारण आहे मतदार यादी शुद्ध नाही. त्याच्यावर उपाय आहे यादी शुद्धीकरण. आणि त्याचा परिणाम काय होतो? निवडणूक तीन ते सहा महिने पुढे ढकलली जाऊ शकते. हा महत्वाचा मुद्दा. आणि नागरिकांची जबाबदारी काय आहे? मतदार यादी शुद्ध ठेवणं ही फक्त सरकारची जबाबदारी नाही तर प्रत्येक नागरिकाने आपले नाव, पत्ता आणि तपशील तपासणं आवश्यक आहे. चुका असल्यास फॉर्म सहा सात आठ भरून दुरुस्ती करता येते. म्हणजे शुद्ध मतदार यादी म्हणजेच शुद्ध लोकशाही. निवडणूक ही फक्त मतदानाची प्रक्रिया नाही, ती विश्वासाची प्रक्रिया मानली जाते आणि त्या विश्वासाचा पाया म्हणजे शुद्ध, अचूक आणि पारदर्शक मतदार यादी. म्हणून पुढच्या वेळी मतदार यादीत तुमचं नाव तपासा, कारण शुद्ध मतदार यादी म्हणजे शुद्ध लोकशाहीचा पाया. यूट्यूब चॅनलला अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी, अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला भरभरून प्रेम द्या हीच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.